मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणामध्ये पार्थ पवारांचं नाव एफ I R मध्ये टाका, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानी यांची मागणी. तर दिग्विजय पाटीलला परदेशात जाण्याची परवानगी मिळालीच कशी, दमानी यांचा सवाल. पुण्यामधील जमीन व्यवहार प्रकरणामध्ये खारगे समितीला मुदतवाढ, अहवाल येणं बाकी असल्यानं एक महिन्याची मुदतवाढ. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी शीतल तेजवानीला आज कोर्टात हजर करणार, तर शीतल तेजवानीची अटकेनंतरही मगरुरी कायम. पोलीस आयुक्तालयात आणल्यानंतर गाडीतून उतरण्यास विरोध. काँग्रेस नेते दिग्विजय सिंह उद्धव ठाकरेंची मातोश्री निवासस्थानी घेणार भेट. दिग्विजय सिंह आणि उद्धव ठाकरेंमध्ये बैठक होणार. मुंबई महापालिका निवडणुकीबाबत चर्चा होण्याची शक्यता. तांत्रिक अडचणींमुळे इंडिगो एअरलाइन्सला फटका. चेक इन प्रणालीमध्ये बिघाड झाल्यानं गोंधळ. मुंबई, दिल्ली, बँगलोर, हैदराबादसह आठ शहरातील विमानसेवेवर परिणाम. कर्मचाऱ्यांच्या टंचाईमुळे इंडिगोला मोठा फटका, बाराशे उड्डाणं रद्द. पंतप्रधान मोदींच्या बैठकीमध्ये खासदारांना कानमंत्र, लोकांच्या समस्या सोडवण्यावर भर द्या, जनसंपर्क कायम ठेवा, पंतप्रधान मोदींच्या महाराष्ट्रातील भाजप खासदारांना सूचना. रोहित पवारांना नाशिक न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश. रमी प्रकरणामध्ये मंत्री माणिकराव कोकाटेंची बदनामी केल्याचा आरोप. नऊ डिसेंबरला रोहित पवारांना नाशिक न्यायालयात हजर व्हावं लागणार. नाफेड एनसीएफ कायदा कांदा खरेदीतील घोटाळ्याच्या चौकशीचे हायकोर्टाचे आदेश. सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आर्थिक गुन्हे विभागाला अहवाल देण्याचे निर्देश. नाफेड, एनसीसीएफ, एफपीसी अधिकारी आणि व्यापाऱ्यांनी केंद्राची फसवणूक केल्याचा आरोप. छत्रपती संभाजीनगरमध्ये साई कॉलेज अँड रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये विद्यार्थ्यांचं आंदोलन. फी भरूनही जवळपास दोनशे विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट न मिळाल्यानं कॉलेज बाहेर ठिय्या. टीईटी परीक्षा पेपर फुटी प्रकरणी आणखी तिघांना अटक. आतापर्यंत सव्वीस जणांना अटक. मुख्य सूत्रधार महेश गायकवाड आणि इतर एजंटच्या चौकशीतून अनेक माहिती समोर. जय आणि ऋतुजा यांच्या लग्नाला पवार कुटुंबातील अनेक जण जाणार नसल्याची माहिती. शरद पवार, सुप्रिया सुळे, श्रीनिवास पवारही बहिरनमध्ये जाणार नाहीत. कौटुंबिक कार्यक्रमातही पवार कुटुंबियांमधील दुरावा कायम असल्याची चर्चा. पुण्यातील शिरूरमध्ये रांजणगाव आणि पिंपरखेडमध्ये बिबट्या जेरबंद, तर नाशिकच्या निफाडमध्ये बिबट्याला पकडण्यात वनविभागाला यश.
बुलढाण्यातील बोगस मतदार प्रकरणी सहा जणांवर गुन्हे. दोषींवर कारवाई करण्याची ठाकरेंच्या शिवसेनेची मागणी. ठाकरेंच्या शिवसेनेच्या शिष्टमंडळानं घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. डिजिटल सातबाऱ्याला कायदेशीर मान्यता. तलाठ्याची सही स्टॅम्प विना फक्त पंधरा रुपयांमध्ये अधिकृत सातबारा काढता येणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. मोबाईलवर संचार साथी ॲप अनिवार्य करण्याचा आदेश मागे. ॲपद्वारे हेरगिरीच्या संशयावरून निर्माण झालेल्या वादानंतर सरकारचा निर्णय. सर्व स्मार्टफोनमध्ये ॲप सक्तीनं प्री इन्स्टॉल करण्यासाठी कंपन्यांना दिले होते आदेश. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आज आणि उद्या भारत दौऱ्यावर. पुतीन यांनी घेतली पंतप्रधान मोदींची भेट. दत्त जयंतीनिमित्त राज्यभरामध्ये उत्साह. श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील दत्त श्री दत्त मंदिरात आज जन्मोत्सव सोहळा. अक्कलकोटमध्येही स्वामींच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ, तर शिर्डीत साईबाबा मंदिरातही उत्सव. श्री दत्त जयंतीच्या मुहूर्तावर आज सुपर मूनचा दुर्मिळ योग. रात्री आकाशात दिसणार नेहमीपेक्षा मोठा आणि तेजस्वी चंद्र. रात्रभर डोळ्यांनी सहज पाहता येणार सुपर मून.